नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. परवा रक्षाबंधन आहे. या वर्षीच्या अंदाजपत्रकात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करून मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्या बहिणींना रक्षाबंधनाची ओवाळणी प्रदान केली आहे. संपूर्ण देशात सध्या ज्या प्रकारच्या योजना सुरू आहेत त्या पाहिल्यावर आपल्या मुख्यमंत्र्यांना स्फूर्ती आली नसती तर नवलच. शेजारच्या मध्य प्रदेशात शिवराज सिंग चौहान यांनी लाडकी बहना योजनेची सुरुवात केली. ही सुरुवात एवढी फलदायी ठरली की मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला प्रचंड बहुमत मिळाले. ही योजना सुरू करणारे मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांना पुन्हा मुख्यमंत्री केले नाही, पण त्यानंतर झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत 29 पैकी 29 जागा भाजपने जिंकल्या. गेल्या वेळी छिंदवाड्यात नकुलनाथ जिंकले होते, तेही आता अनाथ झाले. या योजनेच्या यशामुळे आपल्या महाराष्ट्राच्या सरकारलाही स्फूर्ती आली. आपल्या बहिणींना खुश करणे प्रत्येक भावाचे कर्तव्य असते. आगामी 2-3 महिन्यात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. विधानसभेत लोकसभेसारखी अवस्था होऊ नये म्हणून विद्यमान सरकारला व्यवस्था करणे भाग आहे. केवळ घोषणा करून पैसे मिळणार नाहीत हे दिसूनही आले आहे. म्हणून सरकारने म्हणजे आपल्या मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेचा समावेश करण्याचे अर्थमंत्र्यांना सूचित केले. अर्थमंत्र्यांनीही जराही काकू न करता बहिणाबाईंची ही योजना जाहीर करून टाकली. महाराष्ट्रावर 1995 साली एका रुपयाचेही कर्ज नव्हते. त्यावेळी कृष्णा खोरे विकासासाठी तत्कालीन युती सरकारने पहिल्यांदा 45,000 कोटींचे कर्ज घेतले होते. त्यानंतर पुन्हा युती सरकार स्थापन व्हायला 15 वर्षे वाट पाहावी लागली, पण काँग्रेसच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारला हे कर्ज फेडता आले नव्हते. आता तर दरवर्षी कर्जाचे आकडे वाढतच आहे. महाराष्ट्राची श्रीमंती देशात जगजाहीर आहे. मध्य प्रदेश सारखे महाराष्ट्राच्या तुलनेने अत्यंत मागे असलेल्या राज्याला बहिणीसाठी योजना तयार करता येते तर महाराष्ट्र सरकारने का करू नये असा विचार करून आपल्या मंत्रिमंडळानेही महाराष्ट्रातील बहिणींसाठी ही योजना घोषित करून आपल्या भाऊपणाचे कर्तव्य पार पाडले आहे. सध्या महाराष्ट्र राज्यावर 8 लाख कोटींपेक्षा जास्त कर्ज आहे. त्यात थोडीशी भर पडली तरी आपल्या मतातही भर पडेल असा विचार करून शासनाने हा निर्णय घेतला असावा. गेल्या निवडणुकीत महायुतीला आणि महाविकास आघाडीला जी मते मिळाली त्यात फारसा फरक नव्हता. या योजनेमुळे 1-2% जरी मते वाढली तरी त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो, हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. एकूणच देशातील वाढती महागाई, सर्वत्र पसरलेली बेरोजगारी, भराभर कमी झालेल्या नोकऱ्या यामुळे जनतेत जो रोष आहे त्याची अंशतः का होईना भरपाई करण्याचा युती सरकारचा हा प्रयत्न नक्कीच त्यांच्यासाठी फलदायी होईल, यात शंका नाही.
या योजनेला कोणी विरोधही करू शकत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीलाही ही योजना निश्चितच सरकारसाठी फलदायी राहील हे ठाऊक आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर आणि सणासुदींच्या पर्वामध्ये प्रत्येक बहिणीच्या खात्यात आश्वासन दिल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी 2 हप्त्यांचे 3000 रुपये टाकले आहेत. रवी राणा सारखे उथळ आमदार तुम्ही आम्हाला मते दिली नाही तर तुमचे पैसे काढून घेऊ असा हास्यास्पद दावा करत असले तरी या राणाला फारसे महत्व देण्याची गरज नाही. एकदा खात्यात पैसे जमा झाले की खातेदाराशिवाय ते कुणालाही काढता येणार नाही. हे त्या रवी राणाला कोण समजावून सांगणार? तेव्हा आता बहिणींनी भावाच्या ओवाळणीचा स्वीकार करावा एवढेच आम्ही म्हणू शकतो. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.